आमका बोलून ह्यो खंय चल्लो माय घेऊ. ए बुन्या.
हा.
काय झालं तुका? एकटो एकटो खंय चल्लो?
मला काय सांगा, बोक्याची मेले उधारी देवची हा. मला ईस खाऊक पैसो नाही, काय करू समजनाच नाही अरे.
काय नाही, फेडतलं फेडतलं.
चला.
म्हण.
ते आंबे बघ कसले होती.
होय रे, टमटमीत भारी.
माझ्या समजणार नाही का रे तुका? एवढे चांगले ऍक्शन करता तो तुम्ही. हो, काय ऍक्शन करतास माहिती या? आई शपथ, कसले चालतास हो तुम्ही, भारी चालतात, कसले चालतात असे, ह्या असे ते छाती बिती ताट करून चालतात, माहिती आहे कसले चालतात ते. एकदा चलान दाखवा, एकदा चलान त्या मागच्या व्हिडिओ सारखे.
ए, मी गोलमाल बघलं, मी चलतलय आणि तू पळ काढतल हो.
हो, गोलमालवाला सरळ चालता, तुम्ही उलटे चालान दाखवा.
होय रे, उलट चालतो. माझे पळालो.